नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला खताला तिसरे व्यवस्थापन कोणते करावे त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून आपल्याला कापसाला तिसरा खताचा डोस कोणता द्यावा याची माहिती आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आपल्या चॅनलवरती आपण सोयाबीनला तिसरी फवारणी व सोयाबीनला चौथी फवारणी आणि ज्या सोयाबीन शेतकऱ्याचे सोयाबीन आपल्या फुलावस्थेमध्ये आहेत त्यांना कोणती फवारणी करावी त्याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेलेच आहेत. व तसेच काही शेतकऱ्याचे म्हणणे होते की आम्हाला कपाशीला बोंडा अवस्थेमध्ये कोणती खत व्यवस्थापना करावी त्याबद्दल व्हिडिओ आम्हाला पाहिजे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो पण आपण खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते आपण जाऊन पाहावा. व तसेच आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आले असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला असे नवनवीन व्हिडिओची माहिती मिळेल व बेल आयकॉन ऑल करून आपल्याला सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग विलंब न करता आपण आपल्या विषयाकडे मिळू. मित्रांनो, कमीत कमी कापूस 90 ते 95 दिवस झाल्यानंतर कपाशीला हा खताचा तिसरा डोस घेणे आवश्यकता असते. त्यामध्ये आपल्याला मी तुम्हाला सांगतो खताचा कोणता डोस घ्यावा त्याबद्दल. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे खताचा डोस घेत असताना आपल्याला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपण 10-26-26 घेतले होते, तरी या तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला 10 हे पण घेऊ शकता. 10-26-26 घेत असताना त्या खतासोबत आपल्याला 15-15-15 हा खत एक बॅग घेणे, 25 किलोची एक बॅग घेणे आपल्याला आवश्यकता असते, जेणेकरून आपल्या कपाशीमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थितरित्या व्हावा, त्यामुळे 15-15 खत घेणे आवश्यक असते. मित्रांनो, कपाशी ही आपली 90 ते 95 दिवस झाल्यानंतर आपल्या कपाशीला ह्याप्रमाणे पाते फुलं व येण्याची भरपूर जास्त प्रमाणात येण्यासाठी आपल्याला मी तुम्हाला सांगतो त्यासोबत आपल्याला 15-15 हा खत काम करतो. पात्याची संख्या वाढवण्यासाठी 15-15 हा एकदम चांगल्या प्रकारे मदत करतो मित्रांनो. व त्याचबरोबर आपल्या कपाशीची जे हिरवी कळा आहे ते टिकून ठेवण्यासाठी आपल्याला 25 किलो किंवा अथवा 15 किलो मॅग्नेशियम घेणे आवश्यकता असते, जेणेकरून मॅग्नेशियम घेणे आवश्यक असते, जेणेकरून आपल्या कपाशीवरचा हिरवा कलर हा कायमस्वरूपी शेवटपर्यंत हा राहिला पाहिजे. त्यामुळे आपण कपाशीला एक 25 किलो किंवा 15 किलो एकेरी 15 किलो मॅग्नेशियम घेणे आवश्यकता असते मित्रांनो. त्याचबरोबर आपल्याला कपाशीचे पातेगळ होऊ नये यासाठी, कपाशीला पातेगळ जे आलेले आहेत गळ होऊ नये यासाठी आपल्याला त्यामध्ये जर आपण 5 kg boron मिसळलं तर अगदी उत्तम राहील. व त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला त्याचबरोबर जर आपल्या कपाशीमध्ये आपण जर पोटॅश 25 kg potash जर आपण घेतलं तर अगदी उत्तम राहील.
अशी होती मित्रांनो तिसरी खत व्यवस्थापना. तिसरी खत व्यवस्थापना करत असताना मित्रांनो लगेच तिसरी खत व्यवस्थापना झाल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी कापसाला फवारणी घेणे आवश्यक असते, जेणेकरून आपल्याला आपल्या कपाशीची खत व्यवस्थापना झाल्यानंतर रासायनिक खत टाकल्यानंतर आपल्या कपाशीवरती रोगाचा अटॅक होण्याची शक्यता असते. त्यामुळं आपल्याला लवकरात लवकर 2 ते 3 दिवसात त्याची फवारणी घेणे आवश्यक असते. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, तिसरी खत व्यवस्थापना झाल्यानंतर कपाशीला ही फवारणी कोणती घ्यावी त्याबद्दल मी व्हिडिओ तो आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे. तो व्हिडिओ मी I बटनवर किंवा व्हिडिओच्या शेवटी देतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो आपण जाऊन पाहावा, जेणेकरून आपल्याला खत व्यवस्थापना झाल्यानंतर लगेच आपल्याला तो व्हिडिओ पाहून कोणती औषध फवारणी करावी त्याबद्दल आपल्याला समजेल. मित्रांनो, हे आपल्या घरचा कापूस असून जवळपास 90 दिवस झालेले आहेत. आपल्या घरचे 2-3 प्लॉट आहेत असा आहे, तरी याला तिसरी खत व्यवस्थापना आता पाणी चालू असल्यामुळे करता येत नाही, त्यामुळे आम्ही खत आणून ठेवलेलं आहे. पाणी जवळपास उघडल्यानंतर आम्ही याला खत व्यवस्थापना करणार आहोत. आणि खत व्यवस्थापना करताना मित्रांनो घ्यायची काळजी की खत व्यवस्थापना करत असताना आपण वखराच्या मागं पेरलेले चांगले राहील, जेणेकरून ज्या शेतकऱ्याचा कापूस अगदी मोठा झाला, ज्या शेतकऱ्याला वखरणे सोपे होत नाही त्या शेतकऱ्यांनी जवळपास कपाशीच्या जवळपास मधोमध खत शिपडून द्यावा व नंतर वखरणी करावी, जेणेकरून आपल्याला तो खत आपल्या मातीत मिसळला पाहिजे, अशी खत व्यवस्थापना करावी. चला तर मग आपण मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती अजून कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोणाला व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा व असेच 5 शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगायचं म्हणजेच आपल्या सहकार्यामुळे आज आपण तुमच्या सहकार्यामुळे आपल्या चॅनलवरती 3000 सबस्क्रायबर जवळपास 1.5 महिन्यामध्ये पूर्णतः झालेले आहेत. तरी मित्रांनो आपले सहकार्य असेच शेवटपर्यंत लाभो हीच आपणाकडून इच्छा बाळगितो व आपण एका दिवशी त्याच्याविषयी आपण एक व्हिडिओ सेपरेटली बनवणारच आहोत. मित्रांनो, अशी होते आपण तिसरी खत व्यवस्थापना. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.